दिल्लीमध्ये अवकाळी पावसाने कहर केलाय. आई आणि 3 मुलांचा झाड घरावर पडून मृत्यू झालाय. 122 विमानांचं उड्डाण आणि आगमन सुद्धा लांबणीवरती पडलंय. 40 विमानं दिल्लीऐवजी इतर शहरांकडे वळवण्यात आली आहेत. दिल्ली विमानतळावरती टर्मिनल 3 वरचं लोखंडी छत सुद्धा कोसळलंय. त्यामुळे वेधशाळेकडनं रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दिल्लीची एकंदरीत परिस्थिती काय जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला अधिक माहिती देतील. सोमेश, सध्या नक्की परिस्थिती कशी आहे?
नक्कीच दिल्लीत आलेल्या अचानक पावसामुळे इथली वाहतूक व्यवस्था आणि विशेषतः हवाई वाहतुकीवरती खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला. आपण पाहू शकतो आत्ता आपण जिथे उभे आहोत हे दिल्लीच्या नगर निगम म्हणजे दिल्ली महापालिकेचं कार्यालय आणि दिल्ली सिव्हिक सेंटर समोरची जी परिस्थिती आहे जर आपण पाहिलं तर रस्त्यावरती पाणी साठलेलं आहे, त्यामुळे अनेक गाड्या बंद पडलेल्या आहेत. ज्या ठिकाणी दिल्लीत प्रवास करण्यासाठी लोकांना 20 मिनिटं किंवा अर्ध्या तासाचा वेळ लागतो तिथे आज एक एक दीड दीड तास इतका वेळ लोक प्रवासामध्ये अडकलेले होते आणि त्यामुळे दिल्लीतलं संपूर्ण जनजीवन हे छोट्याशा पावसाने सुद्धा विस्कळीत झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर अनेक लोकांच्या गाड्या बंद पडलेल्या आहेत, अनेक जण कार्यालयाच्या वेळांमध्ये उशिरा पोहोचलेले आहेत, अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम आहे आणि दिल्ली विमानतळावरती सुद्धा उड्डाणं आणि विशेषतः जी विमानं उतरत आहेत त्यांच्या वेळांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती दिरंगाई आणि उशीर होतोय. त्याला या पावसाचं सर्वात मोठं कारण आहे. आणि आज म्हणजे साधारणतः उन्हाळा येण्यापूर्वी दिल्लीमध्ये उन्हाळा वाढण्यापूर्वी पाऊस पडतो, त्यानुसार हा एक हवामान बदलाच्या पूर्वीचा पाऊस होता, परंतु केवळ काही तासांच्या पावसानेच दिल्लीतील अनेक झाडं पडलेली आहेत, अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साठलेलं आहे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर दिल्लीच्या वाहतुकीवर परिणाम झाल्याचं आपण.
बरोबर आहे. नक्कीच सोमेश, या प्रचंड अचानक आलेल्या पावसामुळे जनजीवन नक्कीच कोलमडून पडलेलं दिसतंय. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.